नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कापूस बाजार भाव जे की आपल्याकडे आलेले आहेत. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, आवक झालेली 272 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7100 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7050 रुपये. बाजार समिती उमरेड, आवक झालेली 500 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7140 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7050 रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झालेली 333 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7025, कमाल दर आहे 7261 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. बाजार समिती आहे काटोल, आवक झालेली 88 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7000, कमाल दर आहे 7171 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. बाजार समिती आहे कोरपणा, आवक झालेली 5288 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7150 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7000 रुपये. बाजार समिती हिंगणघाट, आवक झालेली 2000 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7370 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7100 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे काही बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.